नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कल्याणमध्ये भव्य रोजगार मेळावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने तसेच लक्ष्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने व माजी आमदार जगन्नाथ शिंदे व राष्ट्रवादीचे कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे
यांच्या आयोजनाखाली भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन चोवीस मे शनिवारी रोजी सकाळी कल्याण पूर्वेतील मॉडेल कॉलेज येथे करण्यात आले होते. यावेळी आलेल्या तरुणांना शिक्षणाप्रमाणे नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. जवळपास पन्नास पेक्षा जास्त कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. असंख्य सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींनी नोकरीचे अर्ज भरले. त्यांच्या मुलाखत घेण्यात आली व लगेच तात्काळ त्यांना नोकरीचे प्रमाणपत्र देण्यात आले. माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या हस्ते पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी नगरसेवक निलेश शिंदे, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे, कल्याण पश्चिम अध्यक्ष उदय जाधव, कल्याण ग्रामीण ब्रह्मा माळी, सुरेश जोशी, मनोज नायर तसे लक्ष फाउंडेशनचे रोशन मराठे, संग्राम पाटील यांच्यासह कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.
त्या अंदाजाप्रमाणे दोन हजारापेक्षा जास्त जॉब देण्याची क्षमता आज या टीममध्ये आहे. आणि आता आपण ऐकलं आहे की एका मुलीला चांगलं पॅकेज महिंद्रा कोटकनी दिलं आहे. आणि मग आमची माझी स्वतःची ही कल्पना आहे, आमच्या राष्ट्रवादीची कल्पना आहे की ह्या तरुण आमच्या मुलांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे, चांगली नोकरी मिळाली पाहिजे, जेणेकरून ते आपल्या कुटुंबाची आर्थिक जी काही त्यांची व्यवस्था आहे ती त्याच्यामध्ये भर पाडतील, आईवडिलांच्या ना मदत करतील आणि त्यांच्या भावा बहिणींना शिक्षणामध्ये मदत करतील आणि ही सगळी मुलं आर्थिकदृष्ट्या संपन्न हो, हाच या आमच्या रोजगार मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. पुढे भविष्यामध्ये आम्ही महिलांना रोजगार देण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष भविष्यात महिला रोजगार मेळावाही आयोजित करणार आहे. त्यामध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी विनंती करतो. आणि आज हा मेळावा आमचा सक्सेस करण्यासाठी सगळ्यांनी जी काही मदत केली त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना, तरुण मुलांना, तरुण मित्रांना, सर्व पदाधिकाऱ्यांना मी जाहीर धन्यवाद देतो. नमस्कार, नमस्कार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.